तर मित्रांनो, इन्कम टॅक्सचं गणित कसं काय आता राहणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. सरकारनं जे आहे 12 लाखापर्यंतचं उत्पन्न जे आहे करमुक्त केलेलं आहे. त्याच्यामुळे पगारदार वर्ग जे आहे त्यांना आता 12,75,000 वार्षिक उत्पन्नावर कोणताही कर भरावा लागणार नाही. ज्यांचं उत्पन्न 12,75,000, कारण 75,000चं त्याच्यामध्ये त्यांनी गव्हर्नमेंटनं सूट दिलेली आहे. ही व्यवस्था न्यू टॅक्स रेजिम निवडणारे जे लोक असणार आहे त्यांना मिळणार आहे. म्हणजे 12 लाखापर्यंतचं उत्पन्नाला कर जे आहे शून्य आहे. तर 13 लाखाचं ज्याचं उत्पन्न असेल त्याला 75,000 रुपये इतका कर लागणार आहे. 14 लाख रुपये वार्षिक ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 90,000 रुपये कर लागेल. तर 15 लाख रुपये ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 1,05,000 रुपये इतका कर भरावा लागेल. तर 16 लाख रुपये ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 1,20,000 रुपये कर भरावा लागेल. 17 लाख रुपये ज्यांचं इन्कम आहे वार्षिक त्यांना 1,40,000 रुपये इतकं टॅक्स द्यावा लागेल. तर 18 लाख ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 1,60,000 रुपये, 19 लाख ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 1,80,000, 20 लाखावरती 2 लाख रुपये तुम्हाला टॅक्स द्यायचा आहे. तसेच 25 लाख ज्यांचं उत्पन्न असेल त्यांना 3,30,000 रुपये इतकं त्यांना टॅक्स द्यायचा आहे. प्रस्तावित नवीन जे कर प्रणाली आहे त्याच्यामध्ये 0 ते 4 लाख काही नाही, 4 ते 8 लाख 5%, 8 ते 12 लाख 10%, 12 ते 16 लाख 15%, 16 ते 20 लाख 20%, 20 ते 24 लाख 25%, 24 लाखाहून अधिक जर इन्कम असेल तर 30% टॅक्स लागतो. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता तरी भरपूर म्हणजे रिलीफ मिळालेला आहे. तर 12 लाख म्हणजे भरपूर उत्पन्न होऊन जातं. आता लाभ कसा मिळणार आहे? पहिल्या स्लॅबमध्ये 0 ते 4 लाखावर शून्य कर असणार आहे. दुसऱ्या स्लॅबमध्ये 4 ते 8 लाखापर्यंत 5%, तर तिसऱ्या स्लॅबमध्ये 8 ते 12 लाखासाठी 10% कर लागू राहील. मात्र सरकारकडून 87 अ अंतर्गत दुसऱ्या आणि तिसऱ्या स्लॅबचा प्राप्तिकर माफ करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये दुसरा आणि तिसरं जे आहे स्लॅब त्याचा कर तुम्हाला लागणार नाही. हा टॅक्स रेबिट कॅपिटल गेन्स वगळता देण्यात येईल. त्यामुळे 12 लाखापर्यंत आता कुठलाही कर लागू नसणार आहे. तर टॅक्सचे स्लॅब तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, त्या पद्धतीने आहे. परंतु दोन स्लॅबमध्ये टॅक्समध्ये तुम्हाला रिबीट मिळणार असल्यामुळं आता तुम्हाला 12 लाखापर्यंत कोणताही कर नसणार आहे. त्याचप्रमाणे पगारदार वर्गासाठी 75,000 रुपयेप्रमाणे वजावट उपलब्ध असल्याने पगारदाराचे एकूण 12.75 लाखाचे उत्पन्न हे करमुक्त होणार आहे. ज्यांना पगार आहे त्यांना 75,000चं रेबीटसुद्धा दिलेलं आहे. त्याच्यामुळे 12.75 लाख रुपयाचं त्यांचं जे आहे पगार त्यांना टॅक्स पडणार नाही. स्टँडर्ड डिडक्शनसह मिळणारा दिलासा फक्त पगारदारांसाठी आहे. इतर स्रोतातून उत्पन्न असल्यास सवलत मर्यादा ही 12 लाख असणार आहे. 0 ते आर्थिक वर्ष 24-25चे प्राप्तिकर स्लॅब 0 ते 3 0, 3 लाख ते 7 लाख 5%, 7 लाख ते 10 10%, 10 ते 12 लाख 15%, 12 ते 15 लाख 27%, तर 15 लाखाहून अधिक 30%.
मित्रांनो, घोषणा काही करण्यात आल्या, त्याच्यामध्ये करदात्यांना आता जे आहे 4 वर्षाचा IT return तुम्हाला एकत्र भरता येणार आहे. यापूर्वी 2 वर्ष ही मर्यादा होती. पॅन नसेल तरी अधिक कर भरावा लागणार. सेंट्रल KYC पद्धतीत सुधारणा करणार. तर पॅन कार्ड नसेल तर तुम्हाला जास्त टॅक्स लागेल. पुढील आठवड्यात नवीन कर प्रणाली विधेयक सादर करणार आहे. त्यात प्राप्तिकर व्यवस्था जी आहे अधिक सुटसुटीत करण्यात येणार आहे. घरभाड्यापासून मिळणाऱ्या उत्पन्नासाठीची TDS मर्यादा 2.40 लाखावरून आता 6 लाख रुपये केलेली आहे. तर घरभाड्यातून ज्यांना उत्पन्न मिळतं त्यांची जे आहे उत्पन्नाची मर्यादा आता 6 लाख केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनासुद्धा दिलासा मिळालेला आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. काही शंका असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.